जाऊ का वारीला?
तुला एकदा बोललो ना, काय गरज नाही वारीला जायची. एखाद्या वर्षी वारी चुकली तर काय नाही होत.
जाऊ दे मला वारीला. दर साल मी वारीला जाते, आपली वारी चुकून नको देऊ.
तुला एकदा नाही बोललो ना, एवढी कामं पडल्यात, तू गेली तर स्वयंपाकाचा कुटाणा.
हॉटेलमध्ये जाऊन खा.
काय नाही, मस्त लाखो हजारो लोक जातात दरवर्षी. तू नाही गेली तर काय नाही फरक पडत विठ्ठलाला. पुढच्या वर्षी जा. अगं पण एक वर्षी नाही गेली तर काय नाही होत. दरवर्षी जाती ना तू. आणि तिकडे काय पंढरपूरलाच देव आहे काय? घरात काय देव नाही का? इथं हरिपाठ म्हण.
अभंग्याची कैशी नकळे हिमात.
कुठे चालली ग?
मकात गवात झाले ना, मका खुरपाय.
जा. अरे गणादा, कधी आला?
हे काय आत्ताच येतोय.
कशी झाली वारी मग?
लय भारी झाली. अरे विठ्ठलाची वारी आहे. vitthal vitthal.
काय झालं माहितीये का, बायको डिलिव्हरीला गेली ना रे, त्याच्यामुळे मग यावेळेस आईला काही जमलं नाही वारीला यायला.
हा.
पण पुढच्या वर्षी नक्की येईन.
अरे तुझी आई माझ्या बरोबर होती वारीला, पूर्ण वारीत.
आई वारीला होती?
मग
नाही रे, घरी आहे आई.
अरे आत्ता गेली माझ्या पुढं, घरी पोचली असून बघ.
नाही नाही, काय बोलतो?
अरे गेली आत्ता, जाऊन बघ घरी वय.
रामकृष्ण हरी.